हिवाळ्यामध्ये कोबी आणि फ्लावरच्या पिकाला मोठी मागणी असते. यामुळे बहुतांश शेतकरी कोबी आणि फ्लावर लागवडीला प्राधान्य देतात. मात्र यंदा कोबी आणि फ्लावरच्या भाजीला बाजारात पंधरा ते तीस रुपये भाव मिळतोय. योग्य तो बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त करत साठ रुपये किलो दरानं भाव देण्याची मागणी केली आहे.
मीनाबाई रमेश सोनवणे, राहणार नेर. आम्ही शेत केलं आहे कोबीचं, दीड एकर कोबी लावली आहे. आम्हाला दीड दोन दीड ते दोन लाख रुपये खर्च आला आहे कोबीला. रोप काय, लावणी, माणसं दमद लावणी काय, माणसं, खतं मुतं धरून. आता आम्हाला आमच्या मनासारखा भाव भेटत नाही. वीस रुपये, पंचवीस रुपये, पंधरा रुपये असा भाव जातो. आम्हाला कमीत कमी साठ सत्तर रुपये तरी भाव भेटायला पाहिजे फ्लावरला. पावभाजीवाले बरेच लोक घेतात माल फुलावरचे.
काय?
मागणी कमी आहे ना हिवाळ्यात भाव पाहिजे कोबी गड्ड्याला. कोबी गड्ड्याला उलट उळ्या हिवाळ्यामध्ये सत्तर ऐंशीचा भाव पाहिजे होता, पण आता कमी भाव आहे ना, पंधरा वीस पंचवीस याच्यावर जात नाही. मग शेतकऱ्यांनी काय करावं आता असं आहे ना. आणि असं मजूर लागतं पाच पाच सात सात लोक काढायला, घरचे लोक आम्ही दमतो, आम्हाला काहीच राहत नाही ना प्रायव्हेट.
धुळे तालुक्यातल्या मीनाबाई रमेश सोनवणे या कष्टकरी शेतकरी महिलेनं आपल्या दीड एकर शेतामध्ये कोबी आणि फ्लावरच्या पिकाची लागवड केली होती. सदरचं पीक लागवड करण्यासाठी त्यांना दीड ते दोन लाख रुपये खर्च आलाय. मात्र परिपूर्ण झालेल्या पिकाला बाजारात योग्य तो बाजारभाव मिळत नसल्यानं महिला शेतकरीने नाराजी व्यक्त करत किमान उत्पादन खर्च तरी निघावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
पंचेचाळीसाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये यशस्वी झालेल्या विविध शाळेच्या शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. या पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर, तर कार्यक्रमाच्या आयोजक अक्कलपाडाच्या गौरव मधुकर गांगुर्डे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संजीवनी गांगुर्डे होत्या. पंचायत समिती शिक्षण विभाग, तालुका मुख्याध्यापक संघ व तालुका विज्ञान संघ यांच्या संयुक्त विद्यमाने अक्कलपाडा येथील गौरव मधुकरराव गांगुर्डे विद्यालयात तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. साक्री तालुक्यातील ऐंशी शाळांनी सहभाग नोंदवत दोनशे सत्तावीस उपकरणांचं प्रदर्शन सादर करण्यात आलं. अन्न, आरोग्य, स्वच्छता, दळणवळण व वाहतूक, नैसर्गिक शेती, आपत्ती व्यवस्थापन, गणितीय मॉडेलिंग यांसह विविध प्रकारच्या दोनशे सत्तावीस उपकरण या विज्ञान प्रदर्शनात सादर करण्यात आले. यामध्ये परीक्षकांनी परीक्षण करत उत्कृष्ट अशा उपकरणांच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना व शिक्षकांना पारितोषिक वितरित केले.
दोन दिवस चालणारं. पहिल्या दिवशी मोठ्या उत्साहामध्ये उद्घाटन होतं आणि दुसऱ्या दिवशी दुपारानंतर समारोपाला आपण सामोरं जात असतो. या ठिकाणी सकाळपासून ज्या उत्सुकतेसाठी तुम्ही सर्व बसलेले आहात आणि तुमची जी उत्सुकता मला जास्त वेळ काही ताणून धरायची नाही, पण विज्ञान प्रदर्शन म्हटलं की वैज्ञानिकच सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आल्या पाहिजे आणि पंचक्रोशीतल्या शाळांचे मधील विद्यार्थ्यांना ते प्रदर्शन पाहण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित करायचं असतं. विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांच्या पालकांना देखील निमंत्रित करायचं असतं, ते एवढ्यासाठी की त्यांच्यामध्ये विज्ञान दृष्टिकोन निर्माण व्हावा, विज्ञानावरची विश्वासता वाढावी आणि विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या सहाय्याने आपण आपलं जीवन सुखमय कसं करून घेतलेलं आहे, याच्यामध्ये विज्ञानाचा किती मोठा वाटा आहे याची प्रचिती या विज्ञान प्रदर्शनातल्या उपकरणांच्या ऑब्झर्वेशनमधून ती मिळावी. त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव द्यावा, त्यांच्यातली जी कल्पकता आहे ती प्रत्यक्षामध्ये छोट्या स्वरूपात का असेना साकारली जावी आणि त्याच्यासाठी दिलेली संधी आणि ही संधी देणारी जी काही संघटना आहे ती खूप विज्ञान शिक्षक संघटना आहे आणि या संघटनेचं मी खूप रिस्पेक्टफुल नाव घेते, कारण ही संघटना कोणत्याही प्रकारचं बाकीच्या संघटनांसारखं हे ते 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 द्या आम्हाला असं काही मागत नाही. ती विद्यार्थ्यांसाठी काम करणारी आणि विज्ञान शिक्षकांसाठी काम करणारी एक शांतता प पद्धतीने काम करणारी संघटना आहे. आणि या संघटनेवरचे सगळे विज्ञान शिक्षकांना मी खूप खूप धन्यवाद देईल की ही खूप वर्षापासून तुम्ही ही प्रथा चालू ठेवलेली आहे आणि ही पुढे चालू ठेवत आहात.
या कार्यक्रमासाठी किंवा या प्रदर्शनासाठी आर्थिक बळ असो नसो, त्या शाळेचं पाठबळ असो नसो, त्या पंचक्रोशीतल्या लोकांचं बाकीच्या शाळा शाळांचं सहकार्य असो नसो, पण विज्ञान संघटनाचे जे काही सभासद किंवा सदस्य, जे अध्यक्ष आणि बाकीची कार्यकारिणी मात्र त्या शाळेवरती प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी काम करत असतात आणि पूर्ण योगदान देत असतात आणि त्यांच्या सहकार्यातून ती आयोजक शाळा जी काही असते ती हे प्रदर्शन स या याच्यामध्ये उतरवत असते, सत्यात उतरवत असते. म्हणून विज्ञान संघटनांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुनश्च एक आदरणीय भावनेतून मी धन्यवाद देईन. अशी मानसिकता झाली आहे की सकाळपासून आम्ही बसलो, आम्हाला आता निकाल मिळावा, कोणाचा नंबर आला कोणाचा नाही आला हे कळावं आणि आम्हाला आमच्या शाळेमध्ये आमच्या गावाला परत जाऊ द्यावं. तितकीच उत्सुकता मला पण आहे. एक तर मला विज्ञान प्रदर्शनाचे मॉडेल बघायला वेळ मिळाला नाही. उद्या एक प्रेझेंटेशन आहे महसूल आयुक्तांकडे, मध्येच एक व्ही सी आहे, आज अल्पसंख्याक हक्क दिन म्हणून कलेक्टर साहेबांकडे एक कार्यक्रम होता. या सगळ्या मला खूप इच्छा असते विज्ञान प्रदर्शन बघायची, कारण मी मुळात अकरा बारा वर्षे शिक्षिका होती, नंतर विस्तार अधिकारी होती, गट शिक्षणाधिकारी होते. शिक्षिका असताना पण मी माझ्या विद्यार्थ्याला पण सहभागी करायची, माझं शैक्षणिक साहित्य पण मांडायची, लोकसंख्या शिक्षण.
यावेळी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकारी किरण कुवर, शाळेच्या मुख्याध्यापिका संजीवनी गांगुर्डे, शिक्षण विस्तार अधिकारी मनीषा वानखेडे, संस्थेचे अध्यक्ष मधुकर गांगुर्डे यांच्यासह विविध शाळांचे शिक्षक, विद्यार्थी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, साक्री. धुळ्यातील सुरत नागपूर महामार्गावरील कुसुंबा बायपास रस्त्याला भला मोठा खड्डा पडलाय. हा खड्डा वाहनधारकांसाठी डोकेदुखी ठरत असून मोठ्या अपघाताला निमंत्रण देतोय. मात्र महामार्गावरील रस्त्यांच्या दुरुस्तीची जबाबदारी असणाऱ्या एन एच ए आयचे सपशेल दुर्लक्ष याकडे झालेलं दिसून येत आहे. यामुळे वाहनधारकांची चांगलीच डोकेदुखी वाढतीये. सुरत नागपूर महामार्गावरील कुसुंबा गावाजवळ गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्यातच भला मोठा खड्डा पडलाय. या महामार्गावरील रस्ता उखडून अक्षरशः रस्त्यावरील लोखंडी जाळी शिल्लक राहिली आहे. या भल्या मोठ्या खड्ड्यामुळे अनेक वाहनधारकांचा अपघात झाला. वेळीच या खड्ड्याची दुरुस्ती न झाल्यास मोठ्या अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. या भल्या मोठ्या खड्ड्यामुळे सुमारे दीड ते दोन किलोमीटरचा महामार्ग बंद करण्यात आला असून एकतर्फी वाहतूक या महामार्गावरून सुरू आहे. हा खड्डा दुरुस्त करण्याची मागणी आता वाहनधारकांकडून केली जाते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी कार्यकारी अधिकारी आर आर पाटील यांची भेट घेऊन श्री एकवीरा देवी मंदिर परिसरात करण्यात येणाऱ्या विकास कामांबाबत माहिती घेतली. झालेल्या बैठकीत मंदिराचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत चर्चा देखील झाली. महाराष्ट्रातील पाचवं शक्तिपीठ खानदेश कुलस्वामिनी श्री एकवीरा देवी मंदिराचा तब्बल तीन कोटी रुपयांचा खर्च करून कायापालट करण्यात येतोय. राज्याचे माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी हा निधी उपलब्ध करून दिला असून युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी हा निधी आणलाय. या तीन कोटी रुपयांच्या निधीमधून मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वार, सभामंडप, गाभाऱ्यासह मंदिराकडे जाताना लागणारी स्वागत कमान यांचं नूतनीकरण करून मंदिराचा परिसर अधिक सुशोभित करण्यात येतोय. एकवीरा देवी मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार दाक्षिणात्य पद्धतीचं करण्यात येणार आहे. यामुळे मंदिराला नववैभव प्राप्त होत आहे. श्री एकवीरा देवी महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश आणि राज्यातील भाविकांची कुलस्वामिनी असून दरवर्षी यात्रोत्सव, नवरात्रोत्सव या निमित्तानं लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. या भाविकांची सोय व्हावी तसेच मंदिर परिसराला पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त होऊन या ठिकाणी रोजगाराला चालना मिळावी या उद्देशानं ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यातून हा तीन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून आणलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील गणपती मंदिर लगत असलेल्या पांझरा वॉटर सप्लाय येथील वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये दत्त जयंती निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी माऊलींना वस्त्र परिधान करून सकाळी साडेसात वाजेला आरती करण्यात आली. तसेच दुपारी बारा चाळीस वाजता श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं. यानंतर संध्याकाळी भजन संध्या कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं. असे विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. दरम्यान यावेळी पंचक्रोशीतील भाविकांनी या कार्यक्रमांचा लाभ घेतला. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.